Rashtrawadi Congress पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या माध्यमातून गरजू व विधवा महिला भगिनींना मदतीचा हात दिला गेला आहे. समाजात अनेक गरजू व विधवा महिला भगिनींना सन्मानाने जगण्यासाठी आधार मिळावा, उदरनिर्वाहाचे साधन मिळावे, यासाठी राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष प्रियांका आशिष दामले यांनी पुढाकार घेत ठाणे जिल्ह्यातील गरजू व विधवा महिलांना बदलापूर येथे शिवणयंत्र वाटप करण्यात आलंय. बदलापूर परिसरातील 150 गरजू व विधवा महिलांना हे शिलाई यंत्र देण्यात आलंय. ठाणे जिल्हा नियोजन समिती व राज्य शासनाच्या समाज कल्याण विभागाच्या वतीने कॅप्टन आशिष दामले यांच्या माध्यमातून हा उपक्रम मागील काही काळापासून राबवण्यात येतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटून गरजू व विधवा महिलांना शिलाई यंत्र देणे व प्रशिक्षण द्यावे अशी मागणी केली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याची दखल घेतली. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून समाज कल्याण विभागाच्या सहाय्याने हा उपक्रम राबवण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला गेला आहे. बदलापुरात या माध्यमातून अनेक गरजू व विधवा महिला भगिनींना शिलाई यंत्र देण्यात आलंय. जगण्याची नवी उमेद त्यांना मिळाली आहे. या कार्यक्रमात महिला भगिनींना हे शिलाई यंत्र दिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. अरुण बायकर, Vrutt Marathi, Badlapur.
Like, comment, share and subscribe.